नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं. नवी मुंबई महानगरपालिकेच्या रिस्पॉन्स शीट वगैरे येऊन आपल्याला इथं बातमी कळते की भरतीला स्थगिती आलेली आहे. आता त्याचं कारण काय आहे आणि याच्यात चुकी कोणाची, सगळ्यात महत्त्वाचं बघा, कारण काही असू दे, ठीक आहे, इथं त्रास होतो तो सामान्य विद्यार्थी मित्रांना, जे की खूप जास्त वेळ देतात त्या गोष्टीच्या मागे. एक सामान्य कुटुंबातील विद्यार्थीच भरतीची तयारी करत असतो, ठीक आहे. जे अपर क्लास आहेत, रिच क्लास आहेत, ते कोणी तयारी करत नाही. 900 रुपये फॉर्म भरा, आमच्यासारख्या शिक्षकांना 100-200 द्या, एवढ्या सगळ्यामध्ये परीक्षेला जाताना एक 500-1000 खर्च करा, आपला वेळ द्या, कामधंदा सोडून अभ्यास करा, एवढं सगळं करून रिस्पॉन्स शीट येते आणि नंतर करतं की भरतीला स्थगिती आहे. आता ज्यांना चांगले गुण मिळालेत, जे अपेक्षित आहे त्यात रिझल्ट येईल आणि मी आता जॉबला असेल, ते सुद्धा नवी मुंबई महानगरपालिकेसारख्या अगदी चांगल्या जागेवर, तर मग नक्की इथं कोणाची चुकी आहे ते तुम्ही त्याचा विचार करा. आम्हाला माहिती आहे चुकी कोणाची आहे, पण बोलणं इथं बरोबर नाही आहे त्या गोष्टी. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की जर तुम्हाला या गोष्टीचा आधीच प्रॉब्लेम आहे तर तुम्ही इथं भरती काढताना किंवा मग भरती काढल्यानंतर लगेचच गोष्टी क्लिअर केल्या पाहिजे होत्या. आपल्याला आता कळतंय की तिथं असणारे जे पंप ऑपरेटर आहेत तर ते 2006 पासून कायमस्वरूपी सेवेत सामावून घेण्यासाठी त्यांचा लढा लढत आहेत हायकोर्टमध्ये आणि आत्तापर्यंत त्याचा काहीच निकाल लागला नव्हता. आणि आत्ता जेव्हा की आपल्याला आपला रिझल्ट कळणार आहे तेव्हा त्याचा इथं निकाल लागतोय आणि उच्च न्यायालय बॉम्बे हायकोर्ट म्हणतंय की लगेचच्या लगेच भरतीला स्थगिती द्या. काय म्हटलं बघा, न्यायालयाने स्थगितीचे आदेश दिले आणि पुढची सूचना येऊपर्यंत इथं परीक्षेचे निकाल प्रसिद्ध करू नये असं मुंबई उच्च न्यायालय म्हणतंय. आणि इथं जे ठोक मानधनावर असणारे कर्मचारी आहेत तर त्यांनी इथं धाव घेतली आणि जेव्हा 620 पदांची जाहिरात निघाली होती, पण इथं 73 कर्मचारी जे आहेत आणि अधिकारी ते 2005 आणि 11ला महानगरपालिकेत करावर ते लोक भरण्यात आले होते आणि त्यानंतर काही वर्षांनीच त्यांनी लगेच 2006 पासून कायमस्वरूपी सामावून घ्या यासाठी त्यांनी धाव घेतली होती. आपल्याला सगळी माहिती दिली आहे की किती आपल्याला जागा होत्या, किती फॉर्म आले वगैरे वगैरे. इथं सध्याला कार्यरत असणारे पंप ऑपरेटर आहेत 48, त्यांना कायमस्वरूपी सामावून घ्या असं मुंबई उच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहेत आणि यांचा 2006 पासून लढा सुरू आहे आणि औद्योगिक न्यायालयाने सुद्धा हाच निर्णय दिलाय. तर मग या सगळ्यातून म्हणजे या सगळे पंप ऑपरेटर वगैरे किंवा दुसरे जे मानधनावर असणारे कर्मचारी अधिकारी मंडळी आहे तर त्यांच्या न्यायालयात किंवा हायकोर्टमध्ये गेल्यामुळे इथं ही जी सामावून घेण्याची प्रक्रिया आहे तर ती करून घ्या. महानगरपालिकेकडे आदेश देण्यात आलेले आहेत. डिसेंबर 2024च्या न्यायालयानुसार समजून घ्यायला सांगितले होते. मात्र कर्मचाऱ्यांना जाहिरात आणि मुलाखत घेता म्हणजे मुलाखतीत घेतले नसलेले अशा कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सामावून घेऊ नये असं शासनाच्या 2006च्या परिपत्रकाचा आधार घेऊन महापालिकेने निर्णय काढला की नाही, आम्ही डायरेक्ट सामावून घेऊ शकत नाही, आम्ही जाहिरात काढतो. आणि म्हणूनच इथं आयुक्तांनी जाहिरात काढली, परीक्षा झाली, रिस्पॉन्स शीट आली आणि त्यानंतर परत आता हायकोर्टचा निर्णय आला की बाबा या गोष्टीला तुम्ही स्थगिती द्या. तर आता काही करणार काय करणार याचा कोणालाच काही अंदाज नाहीये. पण आता जोपर्यंत न्यायालयाचे पुढचे आदेश येत नाही तोपर्यंत पुढची गोष्ट होणार नाही. आता जर त्यांना सामावून घेतलं तर पुढचे आदेश येतील. आता हे टोटली नवी मुंबई महानगरपालिकेवर आहे, त्यांच्या आयुक्तावर आहे आणि खरं तर सरकारवर आहे. कारण की सरकार जे आहे तर ते वेळेवर गोष्टी करत नाही. जर या गोष्टी वेळेवर झाल्या असत्या तर मग आजकाल ज्या भरत्या महानगरपालिकांच्या आपण फास्ट होताना बघतोय तर ही सुद्धा अगदी फास्ट आणि अगदी स्मूथ झाली असती. पण इथं काम स्लो असल्यामुळे आधीच जर 48 पंप ऑपरेटरना त्यांनी सामावून घेतलं असतं किंवा त्यांची एक परीक्षा घेतली असती, त्यांना परीक्षेच्या माध्यमातून सहभागी तुम्ही सुद्धा तुमच्या जे काही आत्तापर्यंतचा अनुभव आहे त्यावरून परीक्षा द्या आणि पास व्हा आणि व्हा परमनंट, असं काही केलं असतं तर त्याच्यावर एक तोडगा काढला असता तर आत्ता गोष्टी सोप्या झाल्या असत्या. आता फक्त त्या एवढ्या लोकांमुळे आपल्याला बघायला मिळतं की जवळजवळ इथं 84,000 विद्यार्थी जे आहेत तर त्यांचा खोळंबा झालेला आहे. बघा, लागणार सगळे नाही आहेत पण त्यातल्या काही विद्यार्थ्यांचा जर खोळंबा झालाय का नाही सांगा बघू, आणि तो झालेलाच आहे. आता आपल्याला वाट बघायची, नक्कीच आपण जो पुढचा निर्णय आहे तुमच्यापर्यंत कळवणार. ही सकाळची बातमी आहे आणि पुढचं जे काही अपडेट असेल तर तुम्हाला नक्की सांगू. आपण सुद्धा लेटर वगैरे लिहिण्याचा प्रयत्न करूया, पण इथं टोटली हे सगळं ते आयुक्तांवर असतं. आयुक्त जे म्हणतील आणि आयुक्तांना हायकोर्टचं ऐकावं लागतं, त्यांना त्याशिवाय पर्याय नाही, गत्यंतर नाही. तर बघा इथं सध्या आपल्याला स्थगिती आलेली कळली आहे, पण पुढे जर काही अपडेट असेल मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेल. सगळ्यात पहिलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. ही बातमी तुम्हाला संपूर्ण वाचायची असेल तर आपलं Study Space Marathi Telegram channel आहे, तुम्ही ते टेलिग्राम चॅनल जॉईन करा. सगळ्या अपडेट ज्या आहेत सगळ्या महानगरपालिकांच्या त्या टेलिग्राम चॅनलवर मी टाकत असते, शेअर करत असते. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला Study Space मराठीची telegram link मिळेल, त्या लिंकवर क्लिक करा आणि तुम्ही सरळ सरळ जर तुमच्याकडे टेलिग्राम असेल तर तुम्ही टेलिग्रामवर जा, जॉईन करा आणि मग आपण तिथे सगळ्या गोष्टी शेअर करणार आहोत. मी तिथे सगळं तुमच्यासोबत शेअर करत असते. चला तर मग थांबूया यासाठी इथेच, भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरमध्ये. धन्यवाद.